सुवर्ण कर्नाटक शिक्षण सेवा रत्न पुरस्काराने मानकापूरच्या सुनीता मुकुंदराव कुलकर्णी यांचा सन्मान करण्यात आला. तब्बल सव्वीस वर्ष सर्व सरकारी सेवेत राहून विद्यार्थी घडवत असलेल्या सौ सुनीता मुकुंद कुलकर्णी यांचा राणी चन्नम्मा महिला खादी ग्रामोद्योग संघ यांच्यातर्फे देण्यात येणारा शिक्षण सेवारत्न या पुरस्कार दोन हजार पंचवीस सालच्या त्या मानकरी ठरल्या असून सौ सुनीता कुलकर्णी या सध्या कारदगा येथील सरकारी मराठी शाळेत सेवा बजावत आहेत. नुकतेच त्यांना अथणी शहरामध्ये समलिंगेश्वर स्वामीजी यांच्या तसेच चिदानंद लक्ष्मण सौदी यांच्या शुभ हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. सौ सुनीता मुकुंदराव कुलकर्णी यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आल्याचं मानकापूर व कारदगा परिसरात कळताच शिक्षणप्रेमी व साहित्यप्रेमींनी आनंदोत्सव साजरा केला. मानकापूरचे ज्येष्ठ समाजसेवक धनंजय माळी, मानकापूरचे विद्यमान सरपंच सुनील महाकाळे, ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगुले, ग्रामपंचायतचे माजी उपाध्यक्ष युनुस मुल्ला, धडाडीचे ग्रामपंचायत सदस्य राजू कुंभार यांनी सुन सौ सुनीता कुल कुलकर्णी मॅडम शिक्षण सेवारत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल फोनवरून शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.